हाय, नमस्कार. Meena Kale आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आणि सकाळचं टायमिंग आहे, सकाळचं तरी म्हणजे 11 वाजले. देवपूजा झाली माझी. आमचं हे तुळशीचं झाड केवढं मोठं आलं आहे बघा, एवढं असं छानसं वाढलं आहे. हा तुळसकटा आहे आमचा, पण तो अगदी जमिनीपासून त्याला असं पोकळ ठेवलेलं आहे, त्यामुळे ते खाली जमिनीपर्यंत त्याची मुळं गेले आणि त्यामुळे ते इतकं मोठं आलेलं आहे. तर इकडेही कुंड्या ठेवलेल्या आहेत, झाडं त्याला गुलाबाची फुलं आलेली आहेत, उंच आहेत, लांब आहेत आणि त्यामुळे तुम्हाला ते दिसत नाही आहे. आणि पाऊस आता असा चालू झाला आहे, सकाळपासून जरासं ऊन पडलेलं, आता चालू झाला आहे जोरदार असा. तर इकडे गाडीसाठी पार्किंग आणि भिजत नाही आहे किती पण मोठा पाऊस आला तर. चला तर मग छानशी अशी रांगोळी काढून झालेली आहे माझी आणि आज जाऊया आता आपण. तर फॅन तर चालूच आहे, फॅन चालू का ठेवायला लागतोय तर पावसाळ्यात पण इथे गरम होतं आहे पूर्ण. आणि मी दाखवते तुम्हाला मेन म्हणजे काय, तर बघा भाजी कशी ताजी ताजी अशी भेटलेली आहे, दिसते का? तर ताजी अशी सकाळी सकाळी दारावर भाजी आलेली आणि मिळालेली आहे मस्तपैकी. तर कशी आहे बघा, हे तर आहे आधी पडवळ पहिलं, हे 50ला 2 सांगितलेली, तर मी म्हटलं 2 काय मला एवढी नको आहे, म्हणून मग त्याने एक 20 रुपयाला एक असं हे एकदम ताजं पडवळ आहे ते मिळाले. दरावर अशी आता भाजी चांगली यायला लागलेली आहे, म्हणजे पाऊस लवकर चालू झाला आहे त्यामुळे शेतकऱ्यांकडे आता भाजी मला वाटते भरपूर आहे, मला काय माहिती नाही आहे. आणि ही भाजी येते ती आम्हाला बेळगाववरून किंवा कोल्हापूरवरून अशी येते. तर शेपूची भाजी बघा कसली मिळाली. आणि हे आता फक्त निवडायचं काम आहे, भाज्या घेतलं की काय होतं आहे, निवडायचं काम लागतं आहे. आणि स्वच्छ आता ही निवडून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आणि आता एक पेंडी ह्याच्यातली फक्त मी करणार आहे. तर ह्या 2 घेतलेत, म्हणजे ह्या शेपूची भाजी 2 अशी, ह्या 50 रुपयाला 2 म्हणजे 25ला एक, एक घ्यायला गेलं तर 30 रुपयाला मिळते आणि 2 घेतल्या तर 50 रुपयाला म्हणजे 25ला मिळते 2 घेतल्या तर. आणि मस्त अशी ताजी मेथी मिळालेली आहे. मेथी आत्ताशी बाजारात नाही आहे जास्त आणि थोडीशीच कोणाकडे तरी असते. तर मोठीच्या मोठी पेंडी आहे आणि ही 30 रुपयाला एक आणि 2 घेतला तर 50 रुपयाला 2 अशा. तर ही या 2 पेंड्या घेतल्या, 2 पेंड्या आहेत. हे आहेत मेथीची भाजी 2 पेंड्या. तर अशी ही आजची भाजी खरेदी झालेली आहे माझी.
मेथी ह्या 2 पेंड्या, शेपू ह्या 2 पेंड्या आणि हे पडवळ. तरी आज आहे मंगळवार, त्यामुळे सर पण बाजारातनं भाजी आणणार आहेत. पण आता त्यांना फोन करून सांगणार आहे की भाजी आणू नका म्हणून, शाळेतनं येतानाच भाजी घेऊन येणार आहे ते. तर अशी माझी आजची खरेदी आणि एकदम ताजी भाजी आहे. मग म्हटलं चला तुम्हाला व्हिडिओमध्ये असंच दाखवूया की ताजी भाजी मिळाली की मस्त वाटतंय, कारण सुकलेली भाजी इकडे 12 महिने आम्हाला उशिरा येते, त्यामुळे ती जरा खराब असते. पण आजची एकदम ताजी आणि भाज्या तशा महाग पण आहेत की स्वस्त आहेत काही कळत नाही, कारण सगळ्याच वस्तू आता महाग झालेल्या आहेत. कारण मी बाजारात गवारी विचारली तर 80 रुपयाला किलो 60 रुपयाला पाव किलो सांगितली त्यांनी. अशी फरसबी वगैरे 60 रुपयाला पाव सांगितलं. म्हणजे भाज्या बऱ्याचशा महाग झालेल्या आहेत, त्या मानाने पालेभाजी तरी स्वस्त आहे ही. दोन पेंड्या 50 रुपयाला म्हणजे मापात दर आहेत असं मला वाटतंय. तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. चला बाय बाय.